नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल मिठाई घरगुती पेढा. यात आपल्याला कोणताच कलर नाही का टाकायचा, आर्टिफिशियल, विदाऊट कलरचा बनवायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, त्यासाठी मी 50 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेला आहे, थोडंसं दूध, अगदी थोडासा पनीर आणि 2 चमचे साखर आणि थोडीशी इलायची आणि खिसायला आपल्याला पनीर खिसण्यासाठी खिसणी. त्यासाठी बघा मी पहिल्यांदा पॅनमध्ये साखर टाकत आहे. अगदी छोटा पोह्याचा चमचा असतो त्या चमच्यानं 2 चमचे आपल्याला साखर घ्यायची आहे. हे बघा मी पॅनमध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी नाही या टाकायचं आहे. ही साखर अशीच कॅरमेल करून घ्यायची आहे. हे बघा पाण्याचा वापर नाही करायचा, आपल्याला कोणता फूड कलर पण नाही यामध्ये वापरायचा. हे बघा अशा प्रकारे सारखं त्याला हलवत राहायचं, साखरला एक सारखं हलवायचं. हे बघा साखरचा कलर कसा बदलला. हे बघा नॅचरल कलर आपल्याला पेढ्याला आणायचा आहे. त्यानंतर मी ते खाली घेतलेलं आहे, गॅस बंद केला, तो पॅन खाली घेतला आणि त्यामध्ये दूध टाकलेलं आहे. अगदी छोटा अर्धा कप दूध घेतलेला आहे. दूध थंड नाही घ्यायचं आपल्याला, फ्रीजमधलं थोडंसं कोमट घ्यायचं दूध, कारण की गरम साखर असते त्यामध्ये एकदम थंड दूध टाकलं की दूध फाटायची शक्यता असते त्यामुळं. आणि हे बघा अशा प्रकारे छान त्याला हलवून घ्यायचं आहे. पूर्ण साखर त्या दुधामध्ये मिक्स झाली पाहिजे. हे बघा किती छान कलर आला त्याला. हे अशा प्रकारे पूर्ण त्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर त्यामध्ये मी मिल्क पावडर टाकत आहे. 50 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेला आहे मी. हे बघा, आणि त्यामध्ये मिक्स करत आहे. तुम्हाला हे थोडंसं कोरडं वाटत असेल पण याला सारखं हलवलं, दूध पावडरमध्ये साखरेचं प्रमाण असतं, ते चांगल्या प्रकारे मिक्स होतं. त्यानंतर मी अगदी थोडासा पनीर घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पनीर खिसून टाकायचं आहे आपल्याला. हे बघा मी पनीर खिसून टाकत आहे त्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे मी टाकलेलं आहे पनीर खिसून. त्यानंतर याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मिल्क पावडर थोडंसं गोड असतं त्यामुळे याला आपल्याला अजून दूध पण लागत नाही, कारण सारखं त्याला हलवायचं, कारण की त्यामध्ये पनीर मिक्स पूर्ण झाला पाहिजे. हे बघा मी पूर्ण मिक्स करून घेत आहे त्याला छान. हे बघा हे बघा किती छान मी त्याला हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्याला गॅसवर ठेवलेला आहे. त्यानंतर गॅसवर त्याला चांगला आपल्याला आटून घ्यायचं आहे. हे बघा त्यात जे थोडंसं मॉइश्चर राहतं, ओलसरपणा जे आपण दूध टाकलेलं ते पूर्ण घट्ट होऊ द्यायचं. बघा त्यानंतर त्यामध्ये मी इलायची टाकत आहे थोडीशी.
आणि अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे त्यामध्ये. हवं तर तुम्ही साय पण टाकू शकता. साय जर नसेल टाकायची तुम्हाला तर तुम्ही 1 चमचा तूप टाकायचं त्यामध्ये. हे बघा, तूप टाकल्याच्या नंतर त्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. एकदम छान होतो बघा आपला घरगुती पेढा. आपल्याला विकत पेढा आणायची काहीच गरज नाही आणि त्यात आपल्याला कोणता फूड कलर पण नाही टाकायचा. सारखं त्याला हलवत राहायचं. हे बघा, घट्ट होतो हे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण त्याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे बघा, सारखं हलवत राहायचं. हे बघा, हे पूर्ण घट्ट होईल इथे. हे बघा किती छान होतं. आणि असा गोळा त्याचा होत असेल, पॅनला पूर्ण पॅन सोडत असेल ते, तर समजायचं की आपला पेढा झाला म्हणून. हे बघा किती छान प्रकारे एकदम घट्ट झाला. त्यानंतर त्याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे त्याचा पूर्ण गोळा. हे बघा छान. मग त्याला हातावर आपल्याला थोडंसं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये आपण तूप टाकल्यामुळे आपल्याला हाताला तूप लावायची गरज नाही. हे बघा, असे छान प्रकारे त्याचा छोटासा गोळा घ्यायचा आणि असा हातावर थोडासा हलकासा प्रेस करायचा. आणि याला आपल्याला कोणता साचा तेव्हा नाही वापरायचा. आपलं किचन म्हणजे आपल्याला नवीन नवीन आयडिया येतात ना, आयडियाचं घर असल्यासारखं आहे. हे बघा, आपण जे भजी तळायचा झाऱ्या असतो त्यांना आपल्याला थोडंसं हलकंसं त्यावर प्रेस करायचं, त्यावर आपली डिझाईन बनते. त्यावर थोडासा पिस्ता लावायचा. पिस्ता, काजू, बदाम तुमच्या आवडीनुसार कोणते पण ड्रायफ्रूट तुम्ही लावू शकता. हे बघा, दुसरा पण पेढा मी घेत आहे. असंच हातावर बनवायचा. त्यानंतर तो झाऱ्या जे आहे ते हलकासा थोडासा प्रेस करायचा, म्हणजे त्यावर डिझाईन येते. हे बघा किती छान डिझाईन होती. त्यानंतर त्याला पण थोडासा पिस्ता लावून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, दुसरा पण पेढा मी बनवून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पेढे बनवून घ्यायचे. हे बघा किती छान होतात, त्याला डिझाईन किती छान येते. हे बघा, अशा प्रकारे एका प्लेटामध्ये मी पेढे बनवून घेतलेले आहेत. आता हे सर्व पेढे मी बघा सर्व पेढे बनवून घेतले. त्यानंतर माझ्याकडे एक पेढ्याचा बॉक्स आहे, त्यामध्ये पण मी तुम्हाला ठेवून दाखवते किती छान पेढे. कोणी म्हणेन की विकतच आणले काही की पेढे. हे बघा किती छान होतात, एकदम आपल्याला शॉपून, मिठाईच्या शॉपून आणल्यासारखेच पेढे दिसतात. हे बघा किती छान बनतात. मी पूर्ण बॉक्समध्ये पेढे लावत आहे. हे बघा, 50 ग्राम मिल्क पावडर आणि थोडासा पनीर घेतला तर एवढे पेढे आपले तयार झाले. तयार आहे आपली रक्षाबंधन स्पेशल मिठाई. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.